प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कैलासवासी सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्थेत गुंतवणूकदार व ठेवीदारांचे पैसे परत मिळावे यासाठी संस्थापक पंकज पारख यांनी पुढाकार घेतला आहे. यासाठी उद्या रविवार 4 मे रोजी पतसंस्थेचे सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांची संयुक्त विचार विनिमय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 10 वाजता राधाकृष्ण लॉन्स, विंचूर रोड येथे उपस्थित राहण्याचे आवाहन पारख यांनी प्रसिद्धी माध्यमातून केले आहे. गेल्या 5-6 वर्षात अनियमिततेच्या कारणामुळे पतसंस्थेत गुंतवलेले पैसे ठेवीदारांना परत मिळत नसल्याने ठेवीदार चिंतेत आहे. ठेवीदारांच्या हितासाठी हा निर्णय घेतला असून ठेवीदारांच्या ठेवी लवकरात लवकर कशा परत करता येतील याबाबत विचार केला जाईल. सभासद, ठेवीदार आणि हितचिंतक यांना एकत्र करून पतसंस्थेची सध्याची आर्थिक स्थिती, कर्ज ठेवी वसुलीची सत्य परिस्थिती याबाबत सर्वांच्या सहविचाराने आणि चर्चेतून मार्ग काढण्याच्या दृष्टीने बैठकीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पारख यांनी दिली. सर्व सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांनी या विशेष बैठकीसाठी उपस्थित राहून मार्गदर्शन व सहकार्य करावे असे आवाहन पंकज पारख यांनी केले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.
काय ग मीना, काय बघते मोबाईल मध्ये?
अगं राधा, तुझे पैसे अडकलेत ना ग पंकज पारख यांच्या बँकेत?
अगं हो ना, असे दोन बँकेत पैसे अडकलेत बघ माझे. बँक तर बंद पडलीच, पण तिकडे गेलं ना तर कोणी भेटत पण नाही बघ.
एक बोलू का, पंकज पारख यांची बँक चांगली सुरळीत चालू होती अगं. कुणाची नजर लागली देव जाणे, आणि काही लोकांच्या हलगर्जीपणामुळे त्यांची बँक बंद पडली बघ. आपल्या ठेवीदारांचे पैसे मिळावेत म्हणून पंकज भाऊ खूप धडपडून खूप प्रयत्न करतायत.
हो अगं, तुला काय सांगू, मला इतकी अडचण आहे, पोरीचं लग्न तोंडावर आलंय बघ. पण पंकज भाऊ आपले पैसे नक्की देतील बघ, असा विश्वास आहे बघ मला.
आता आपले पैसे परत मिळवण्यासाठी आपणच त्यांना साथ दिली पाहिजे ना. त्यांच्या काय अडचणी आहे त्या आपण समजून घेतल्या पाहिजे.
अगं आपण नक्की त्यांना साथ देऊ बघ, आणि ना त्यांच्या त्या मीटिंगला पण जाऊ आपण. अगं हो, आपण तर जाऊच, पण आपण ना दुसऱ्यांना पण घेऊन जाऊ. पण काय ग, कुठे आहे ती मीटिंग आणि किती वाजता आहे?
अगं येत्या रविवारी 4 मे रोजी सकाळी 10 वाजता राधाकृष्ण लॉन्स, विंचूर रोड, येवला येथे ठेवलेली. आपण तर जाऊच ग, पण आपल्या सगळ्या ठेवीदारांनाही आपण बरोबर घेऊन जाऊ आणि त्यांनाही सांगू तुम्ही नक्की या.
देव करो आणि पंकज भाऊंचे सगळे अडचणी दूर हो बघ.
आणि आपल्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे मिळो.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.